श्रावणात मांसाहार का टाळला जातो, काय आहे यामागील शास्त्रीय कारणे समजून घ्या. भारतीय संस्कृतीत श्रावणाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी सर्वजण मांसाहारी पदार्थांचं मनमुराद सेवन करतात. पण श्रावण महिन्यात मांसाहार करणं का वर्ज्य असतं असा प्रश्न सर्वांनाच पडतो. यामागे अनेक धार्मिक समज गैरसमज आहेत, पण मांसाहार का टाळावा यामागे खरी आणि शास्त्रीय कारणे आहेत ते तुम्हाला माहीत आहेत का? चला तर मग जाणून घेऊ ही शास्त्रीय कारणे. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या घरच्यांनी आपल्याला परंपरेच्या धर्माच्या नावाखाली अनेक गोष्टी कळत नकळत बिंबवल्या आहेत. अर्थातच हे जर आपण पाळलं नाही तर देव कोपेल, धर्माला ग्लानी येईल अशी भीतीही घातली जाते. जे निरक्षर आहेत, अडाणी आहेत त्यांचं समजू शकतो, पण उच्च शिक्षण घेतलेल्या पिढीनेही या संबंधित विचार केला नसेल. आपण विज्ञान शिकलेल्या मेंदूला प्रश्न विचारलेच नाही तर विचार करणार तरी कसे? श्रावणात मांसाहार करणं पूर्णपणे चुकीचं आहे असं नाहीच, परंतु त्यामागील काही शास्त्रीय कारणं माहीत असणे सुद्धा गरजेचं आहे, नाही का? श्रावण मासी हर्ष मानसी सुगंध दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. म्हणजे क्षणात ऊन क्षणात पावसाच्या सरी असं काहीसं वातावरण श्रावणात असतं. या काळात कीटक, घरमाशा, वातावरणातील आर्द्रतेमुळे बुरशीजन्य संसर्ग आणि रोगजंतू होतात. मांस मच्छीवर या कीटकांचं प्रमाण खूप असतं, त्याचमुळे आजार पसरतात. आजारांचं प्रमाण कमी व्हावं म्हणून या एका महिन्यात पूर्णपणे मांसाहाराचा त्याग केला जातो. याच काळात नवीन पालेभाज्या येतात. काही भाजीपाला असा असतो जो केवळ याच महिन्यात येतो, त्यामुळे आपल्या शरीराला या पालेभाज्यांची आणि त्यातील जीवनसत्वे आणि लोहाची आवश्यकता असते. म्हणूनच मांसाहार या महिन्यात पूर्णपणे वर्ज्य केला जातो. तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे जवळपास सगळ्याच प्राण्यांचा पुनरुत्पादन करण्याचा एक ठराविक काळ असतो. माणसाच्या बाबतीत असं काहीसं होत नाही. अगदी कोणत्याही ऋतूत जन्म सुरू असतात. श्रावण महिन्याच्या मागे पुढे जवळपास सर्वच प्राणी, पक्षी पिल्लांना जन्माला घालतात. आपण जर नेहमीप्रमाणे खानपान सुरूच ठेवलं तर प्राण्यांच्या वाढीवर निर्बंध येतील, त्यांची संख्या कमी होईल. एवढेच नाही तर या काळात कोळी बांधव मासे पकडत नाहीत, कारण पिल्लं लहान असतात. इतर देशात ऋतू जवळपास सारखेच असतात, पण भारतात मात्र हाच काळ असतो. त्यांच्या संख्येवर परिणाम होऊ नये, निसर्गाचा समतोल राखून राहावा म्हणून आपल्या पूर्वजांनी एक महिना खाणंच बंद केलं आणि म्हणूनच श्रावणात मांसाहार केला जात नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कळवायला विसरू नका. तुर्तास येथेच थांबून आपली रजा घेते. पाहत राहा Iblis.